नमस्कार बाळांनो, फर्स्ट इयर कशा पद्धतीने करायचं, फर्स्ट इयर मध्ये कोणत्या कोणती गोष्टी करायला पाहिजेत, कुठं कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे, फर्स्ट इयर खरंच अवघड असतं का, कॉलेज मदत करणार का, किंवा आम्हाला फर्स्ट इयर झेपणार का, असे ढीगभर प्रश्न व्हॉट्सअपला पडलेले आहेत. आणि म्हटलं की तो व्हिडिओ थोड्याशा वेळानेच बनवूया, कारण का कॉलेज सुरू झाल्याशिवाय मुलांना गोष्टी कळणार नाही आहेत. विनाकारण मी सुरुवातीला व्हिडिओ बनवून आणि टाकणं उपयोगी नव्हतं, तरी पण अजून थोड्या दिवसांनी एखाद्या महिन्यानं बनवायचं असा विचार होता, पण चला म्हटलं खूपच मेसेज पडायला लागलेत, त्याच्यावर बोलू. तर फर्स्ट इयर खूप महत्वाचं असतं. फर्स्ट इयर पासून तुम्हाला खूप चांगला स्कोअर पाहिजे, तुम्ही फर्स्ट इयर पासून खूप चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत, तुम्ही सगळ्यांच्या रेसमध्ये पुढे राहिलं पाहिजे, असे प्रश्न आहेत. engineering च्या जागा खूप वाढलेत, प्लेसमेंट कमी झालंय, AI यायला लागलंय, कंपन्या पगार कमी द्यायला लागलेत, असे पण प्रश्न आहेत. मग ह्या सगळ्यांची उत्तरं खूप सोपे आहेत. फक्त आता काय झालंय माहितीये का, प्रत्येक जण ह्या गोष्टीवर बोलायला लागलाय, त्यामुळे मुलांना भीती वाटते. मग ती फर्स्ट इयरचे असतील, सेकंड इयरचे असतील किंवा कोणती पण, मग त्यांना डाऊट येतोय. तर पहिला पॉईंट काय असतो माहितीये का, तुम्ही समजा फर्स्ट इयरला वगैरे ऍडमिशन घेतले, मग ते कुठेही घेतला असाल, मेडिकलला असाल, pharmacy ला असाल, engineering ला असाल किंवा बीएससी ला असाल, तर फर्स्ट इयरचे जे कॉलेज आहे ना त्याचं स्ट्रक्चर समजून घेणं गरजेचं असतंय. मग एक्झाम्पल, आता मॅक्सिमम विद्यार्थी महाराष्ट्रात ऍडमिशन कुठे घेतात, 12वी नंतर engineering ला घेतात, हे तर क्लिअर आहे. जवळपास 1.5-1 लाख विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलंय. तर ते कॉलेजचं स्ट्रक्चर समजावं म्हणजे तुमची सेमिस्टर पॅटर्न आहे. सेमिस्टरमध्ये काही कॉलेजांना 2 युनिट टेस्ट आणि 1 एंड एक्झाम असते, किंवा काही कॉलेजांना एक मिड सेम असते मध्ये एक 1.5-2 महिन्यांनी, आणि लास्ट एक 3-4 महिन्यांनी एक डायरेक्ट फायनल एक्झाम असते. असं एक 5 महिन्यांचं शेड्यूल असतं आणि 6वा महिना सुट्ट्या वगैरे असतो आणि मग परत सुरू होत आहे. फर्स्ट इयरचं थोडंसं स्ट्रक्चर बदलतं कारण कॉलेज लेट सुरू झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही एक्झाम पॅटर्न बघा. काही कॉलेजांना काय 60-40चा क्रायटेरिया आहे, म्हणजे 60 मार्कांचा पेपर, परत 40 वेगळ्या गोष्टी असतात. काही कॉलेजांना मिड सेम 30 मार्कांची, एंड सेम 50 मार्कांची, म्हणजे कन्व्हर्जन 50 मध्ये होतं आणि 20 मार्काचे इंटरनल, काही ठिकाणी 10. आता हे प्रत्येक कॉलेजनुसार, ब्रँचनुसार प्लस कोर्सनुसार बदलत राहतं. त्यामुळे कॉलेज फर्स्ट इयर नेमकं कसं चालणार आहे, काय चालणार आहे, ह्या गोष्टी समजून घ्या. पहिल्यापासूनच तुम्ही खूप हायफाय कोर्सेस केले पाहिजेत असं अजिबात नाहीये. कमीत कमी 4-1 वर्षांचे कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये खूप वेळ मिळणार आहे तुम्हाला. कोण किती बी डोकं आपटू दे हो, काही गरजेचं नाही आहे. पहिला आपण कॉलेज समजून घेऊ, तुम्हाला तो कोर्स झेपतोय का नाही झेपतोय हे पहिला पाहून घ्या. का म्हणतोय मी, जर तुम्ही समजा मॅक्सिमम ऍडमिशन त्यात engineering मध्ये कुठं कम्प्युटर सायन्सला झाले, म्हणजे AI, data science सगळे येतं. मुलांनी ना आता बऱ्याच मुलांनी कोर्सेस लावले वेगवेगळे, कोणी जावासाठी केलंय, कोण म्हणतंय सर मी .NET बद्दल थोडंसं करू का, कोण कोटलिन वगैरे, म्हणजे ह्या लँग्वेजेस चालले, कोण म्हणतंय सर मी पायथन आहे. सिव्हिलच्या मुलांनी लिटररी कोर्सेस लावलेत कोडिंगचे.
मग हे खूप विचित्र आहे. आता त्यांनी कोर्सेस लावले का भीतीमुळं? काही लोकांनी त्यांना भीती घातल्या, काही युट्यूबरनी येऊन भीती घातल्या त्यांचे कोर्स विकण्यासाठी, काही आसपासच्या विद्यार्थ्यांनी भीती घातली की बाबा पहिल्यापासूनच करायला पाहिजे. सिव्हिल आणि कोडिंगचे कोर्स काय संबंध आहे, कितपत सिव्हिल इंजिनियरांना ते लागतं हे माहित नाही. हे चाललंय सगळं भीतीमुळं. का मला अपडेट राहावं पाहिजे हे सगळं मला मान्य आहे, पण ते कोर्सेस करणं खरोखर गरजेचं होतं का? मग त्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये आता ह्या सगळ्या गोष्टींचा थोडासा डिटेल स्टडी करूया. तुम्ही पहिला पॉईंट काय घेतलं, कॉलेज समजावून घ्यायला सांगितलं मी का? फर्स्ट इयरला आलेला तुमचं कॉलेज कसं आहे, मग तुम्ही आता सध्या कशाशी लढायला लागलाय, तुम्हाला तिथली परिस्थितीशी जुळवून घेणं अवघड चाललंय, काहींना जेवणाबद्दल अडचणी आहेत, काहींना कॉलेजमध्ये शिकवणाऱ्यांच्या अडचणी आहेत. तर मी तुम्हाला सांगतो, 12वी पर्यंत शिक्षण हे शिक्षण असतं म्हणजे तुम्हाला कोणतरी शिकवायला जातं. म्हणजे पहिलीपासून 12वी पर्यंत बऱ्यापैकी कॉलेजांमध्ये लेक्चर व्यवस्थित व्हायचे, शाळेमध्ये व्यवस्थित व्हायचं, तुम्ही अभ्यास करायचा आणि एक पुस्तक किंवा जो सिलेबस एक छोटा मोठा होता, खूप मोठा डिफिकल्ट नव्हता. आता जिथं समजा तुम्ही कोर्सला गेला, engineering चं एक्झाम्पलच पकडतो मी, मॅक्सिमम विद्यार्थी आहेत, लागू हे सगळ्यांनाच होत आहे. तर तुमचा स्ट्रक्चरल पॅटर्न समजला, तुम्ही कुठल्या पद्धतीच्या एक्झाम्स आणि काय आहेत, तर कॉलेजमध्ये लेक्चर होतात की नाही होतात. काही विद्यार्थ्यांना पूर्ण सगळे लेक्चर बसतात तरी कळत नाही, काय शिकवायला तेच कळणार. त्यामुळं तुम्ही एक गोष्टी त्या समजून घेतल्यानंतर कॉलेजचं एन्व्हायरमेंट तुम्ही चेक केलं, पेपर पॅटर्न चेक केला, कॉलेजची परिस्थिती चेक केली. काही कॉलेजांमध्ये कॉप्याच होतात एक्झामला, ॲटोनॉमस मध्ये तर फक्त तुम्हाला पासच केलं जाणार. इम्पॉर्टंट प्रश्न म्हणून 20 प्रश्न देतात, त्यातले 10 एक्झामला आलेलेच असतात. काही मध्ये सरच शिकवते वेळी हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे असंच सांगतो, तोच पेपरला आहे का ॲटोनॉमस सरच पेपर काढणार आहे. काही ठिकाणी कॉप्या होतात, मी स्वतः पाहिलंय, मग ते पुणे असू दे किंवा कुठला पण रिजन असू दे, कॉप्या ढीगभर असतात. पेपर चालू असताना बाथरूम मध्ये जाऊन बघा, तिथे ढीगभर चिठ्ठ्या पडलेल्या असतात. मी असं म्हणत नाही तुम्ही कॉप्या करणार आहात किंवा करा किंवा काय नाही, तर हे एक वातावरण समजायला पाहिजे की पास होणं खूप अवघड नाहीये. हे पहिला सांगतो तुम्हाला. पास कितीला आहे आपल्याला? 40 मार्क नाही, ओव्हरऑल 40% मार्क्स पाहिजे, हे काय अवघड नाही. ॲटोनॉमस मध्ये तुम्हाला पासच केलं जाणार, कारण ते पास करायलाच कॉलेज चालू ठेवले. त्यामुळे पास होण्याचं टेन्शन पहिला डोक्यातनं काढा. काढा म्हणजे काय, नुसतं असं घरात बसून काही न करता पास नाही होणार, त्यासाठी थोडंफार अभ्यास करायला पाहिजे. डोक्यात कॉप्यांचा विचार असेल किंवा ते सरच्या नोट्स किंवा काय जे काय असेल ते पहिला काढून ठेवा, स्वतः पास होण्याचं टार्गेट आहे. तुम्ही म्हणा फक्त पास होऊन मी काय करू बाबा, बाळांनो ज्या विद्यार्थ्यांना पास होण्याचं टेन्शन आलंय त्यांच्यासाठी हे सांगायला लागलं. जे ऑलरेडी अभ्यास करायला लागलेत किंवा सेल्फ स्टडी करायला लागलेत त्यांना काही नाही. कॉलेज म्हणजे आता तुमचा सेल्फ स्टडी आहे, स्वतः अभ्यास करायचा आहे. समजत नाही युट्यूब आहे टाका, सगळं syllabus free of cost available आहे, कुठलाही कोर्स घ्यायची गरज पण नाही पडत, मी सांगतो. आणि जर तुम्हाला आता physics ला, केमिस्ट्रीला, मॅथमॅटिक्स सारख्या सब्जेक्ट्सना जर क्लास लावायची इच्छा व्हायला लागली ना, तर अप्लाइड मेकॅनिक्स येईल, थोडाफार टफ जातो. काही मुलांचा मला ग्राफिक्स समजत नाही म्हणायला लागले. हा ठीक आहे, ज्यांच्या ड्रॉइंग बद्दल कुणाला इंटरेस्टच नव्हता लाईफमध्ये तर त्यांना थोडंसं ते अवघड जात असेल. कुणाला इलेक्ट्रिकल बेसिक येईल, बेसिक सिव्हिल येणार आहे, बेसिक मेकॅनिकल येणार आहे, मग हे थोडेसे टफ जात आहेत. मग कम्पॅरेटिव्हली physics केमिस्ट्री बाळांनो सोपा जाईल. हा, maths M1 M2 काहींना टफ जातोय कारण ते इंटिग्रेशन वगैरे परत येईल, डिफरन्शियल इक्वेशन येईल, मग ह्या गोष्टी चालणार आहेत. त्यामुळे तुम्ही पहिला कॉलेजकडे लक्ष द्यायचं. कॉलेजमध्ये काय लेक्चर व्यवस्थित होतात का, शिकवणाऱ्यांचं तुम्हाला समजतं का, एन्व्हायरमेंट अभ्यासाचा आहे का, की स्वतः बाहेर स्टडी रूम लावायला पाहिजे, मेस आणि घरची आठवण ह्याच्यामध्ये बॅलन्स करता यायला लागलाय का, हे पहिला काम करून घ्या. ठीक आहे, बाकी कुठल्याही गोष्टीवर लक्ष देऊ नका आतापासूनच. का पहिला काय, मी अशी बरेच विद्यार्थी पाहतोय की ढीगभर क्लास लावतात आणि नंतर सब्जेक्ट राहतात का, म्हणतात अहो सर मी ते काय एडिटिंग शिकायला लागलो, मी कोडिंग शिकायला लागलो, मी मोबाईल ऍप बनवायला लागलो आणि मला कॉलेजकडे लक्षच देता आलं नाही, आणि ज्यावेळी मी लक्ष द्यायचा विचार केला मला ते झेपनाच. त्यामुळे पहिला एक सिस्टीम समजून घेऊ. 4-1 वर्षांचा कोर्स आहे ना कुठला पण, मला एवढा लोड काय घ्यायचा आहे, थांबा थोडं, गडबड काय, कारण बाळांनो आपण भात शिजण्यापर्यंत वाट बघायची, शिजण्याच्या अगोदर भातात हात घातला भाजणारच आहे. विनाकारण डोक्यावर डोंगर घेऊन बसू नका, हळूहळू जाऊया. कॉलेज तुम्हाला समजलं, then new things करायच्या भानगडीतच नाही पडायचं बाबा. कधी पडायचं नाही, आत्ता पडू नका. कॉलेज सुरू झालेत, निवांत जाऊ दे. पहिली सेमिस्टर तर मी म्हणतो थोडस रिलॅक्स फील करा. काही मुलांनी 11वी 12वी मध्ये खूप कष्ट घेतले, चांगले मार्क्स पाडले, बेस्ट कॉलेज बेस्ट ब्रांच मिळाले. थोडस रिलॅक्स करा, कॉलेज चला, थोडा टाइमपास, थोडा अभ्यास करत तुम्ही झाला. आता काही म्हणा सर आम्हाला पॉइंटर पाहिजे, पॉइंटर तर कॉलेजचा अभ्यास करून पॉइंटर मिळणारच आहे ना. प्लेसमेंट हे कॉलेजच्या पॉइंटरवर होत नाही. पहिला सांगतो मिनिमम क्रायटेरिया काय असतो, मी म्हणतो कमीत कमी 6.5 पाहिजेत. वर्स्ट केस मध्ये मी सांगतोय, कुणाचा पॉइंटर असेल कुणाची टक्केवारी असते, मी म्हणतो पॉइंटर वाल्यांना 7 पॉइंटर पाहिजेच पाहिजे, पाडा, किंवा 65%, 6.5 सोडा, 65% पाहिजे. ह्या दोन मधलं एक कमीत कमी, त्याच्यावर किती पण पडतील ते चांगले आहेत. कारण का गव्हर्नमेंट जॉब जे वगैरे असणार आहेत त्यांचा क्रायटेरिया ना काही गव्हर्नमेंट कंपन्याचा 60% असतो, काहींचा 65 असतो. प्लस कॉलेजच्या प्लेसमेंटमध्ये पण तुम्हाला हा पॉइंटर मेंटेन पाहिजे. काही काही ठिकाणी आहेत 7.5, 8.5, ज्या मोठ्या कंपन्या आहेत तिथं असतात. मी सांगायला लागलोय कमीत कमी एवढे पाडा. काय म्हणतील सर नाही पडत बाबा आम्हाला, हे आम्हाला हे असलं काही झेपत नाही. पाडायचा प्रयत्न करा, काय होते ते नंतर पाहूया. मग हे पहिला पडायला लागले ना, मग आपण नेक्स्ट सेमिस्टर पुढच्या वर्षीपासून नवीन गोष्टींचा ट्राय करूया ना. कारण आतापासूनच जर नवीन गोष्टी करतो मी हे करतो, चार गोष्टी घेऊन बसला ना, खायची एक पण होणार नाहीये. सो सिम्पल, काही लोड घेऊ नका. Then नवीन गोष्टी कधी करायच्या? मग म्हणणार तूच मेसेज करतोयस म्हणणार मला, तुम्ही ग्रुपवर टाकतोयस की रोज काय ना काय, तर असं वाटतंय की आमचं काय होणार काय नाही. बाळांनो, मी रियालिटी फॅक्ट सांगतोय नेहमी जे चाललंय. मग नवीन गोष्टी असं आहे का कधीच करू नयेत, कधी कराव्या मी सांगतो. तुम्हाला पूर्ण कॉलेजचा पॅटर्न कळाला, एक्झाम कशा असतात कळाल्या, कॉलेजचे स्टाफ कळालं, सगळं कल्चर समजून घेतलं कसं चाललंय. मग आता पळायचं आहे आपण. म्हणजे काय माहितीये का, आपल्याला युद्धाला जायचं होतं, डायरेक्ट युद्धात उडी मारायची नव्हती. पहिला तलवारीला धार करूया, नवीन नवीन खेळ शिकूया, कसं असतं काय असतं, आणि मग उतरूया मैदानात. सर म्हणणार आता ते तलवारीचा दिवस गेलं, बंदूक आल्यात, मग आपण मोठी बंदूक घेऊन येऊया की, थांबा ना, काय गडबड करायला लागलोय. नाही तर आपण तलवार घेऊन जायचा, समोरचा बंदूक घेऊन आलाय, काय लढणार आहे त्याच्याशी. तसं होता कामा नये. त्याच्यासाठी पहिली सेमिस्टर ऍटलिस्ट करा. मी म्हणेन सेफ्टीसाठी सेकंड इयर पासून नवीन गोष्टी करायच्या, एकदम सेफ. फर्स्ट इयर मध्ये मस्त जराशी मजा झाली, फालतूपणा करू नका सांगतो. ऍडिक्शन, दारू, व्यसन बिसन ढीगभर चालू होतात. मॅक्सिमम विद्यार्थी इथं जातात. काही मुलं पहिल्यांदा घराच्या बाहेर पडलेत, काही जण 11वी 12वीच्या टेन्शन मधनं मुक्त झालेत, म्हणून आता मज्जा करणार. आणि रूममेट किंवा सिनियर असे भेटतात ते सगळं करत असतात. त्याच्यापासून थोडंसं लांब राहा, थोडं काय मी म्हणतो लांबच राहावा, त्या भानगडीतच पडू नका. मॅक्सिमम मुलं फर्स्ट इयरला बिघडतात या केसेसमध्ये. फर्स्ट इयर कळालं, चांगला अभ्यास करता येतोय, कसं करता येतोय, मग सेकंड इयर पासून नवीन गोष्टी. आता सेकंड इयर पासून म्हणजे कुठलं, काही मुलं म्हणतील सर मी गेट करणार आहे, परत मला IIT, NIT, government top कॉलेजांमध्ये एमटेकला जायचं आहे, ठीक आहे. काही म्हणतील PSU जायचं आहे, पब्लिक सेक्टर कंपन्यांमध्ये जायचं आहे, मोठ्या मोठ्या जिथं पॅकेजेस चांगले आहेत. काही म्हणतील सर मला DRDO, ISRO मध्ये पुन्हा जायचं आहे, म्हणजे तिथं डायरेक्ट एंट्रीला जायचं आहे, तिथं जाऊ शकताय गेट थ्रू. किंवा गव्हर्नमेंट जॉबची प्रिपरेशन करायचं आहे, मग म्हणतील मी MPSC, UPSC. मग हे काय म्हणतील मला टेक्निकलच्या पोस्ट पाहिजेत. फार्मावाले म्हणतील मला pharmacy च्या रिलेटेडच्या MPSCच्या पोस्ट पाहिजेत, ते करू शकताय. काही म्हणतील सिव्हिल सर्व्हिसेसला पाहिजे, म्हणजे जे तहसीलदार, कलेक्टर, DYSP, SP वगैरे जे IPS वगैरे असतात ना, तिकडे जायचं आहे. त्या मुलांनी हे जे काय करायचं आहे हे सेकंड इयर पहिलं इयर संपल्या संपल्या ह्याच्या नादाला लागायचं. काय म्हणते ना आम्हाला फक्त प्रायव्हेट जॉबच करायचा आहे, मग प्रायव्हेट जॉब कुठल्या कंपन्यांमध्ये करायचा आहे हे सर्च करू. मग काही मुलं म्हणतील मला प्रोग्राम मध्ये करायचं, काही म्हणतील मेकॅनिकलची सर बेस्ट मला डिझाईन ब्रँच पकडायची आणि डिझाईन मध्ये कंपनीत जॉब करायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींना सेकंड इयरच्या सुरुवातीला ठरवायच्यात आपण काय करायचं, कारण फर्स्ट इयर कळालंय, नवीन होता 12वी नंतर माहिती नव्हतं, समजून घेतल्या गोष्टी, सेकंड इयर पासून धुरळाच करणार आहे तुम्ही, मग सुट्टीच देणार नाही का? कॉलेज ऑटोनॉमस असेल तर कशा पद्धतीनं पेपर होतात, चेकिंग होतं, काय होतं हे कळालं. युनिव्हर्सिटी मधलं कॉलेज असेल तर युनिव्हर्सिटीचा पेपर काय, मागच्या 5 वर्षांचे पेपर करून घ्यायचे, ऑटोमॅटिक होतं, हे सगळं कळणार ना. कारण पहिल्या सेमिस्टरमध्ये चांगलं झालं, सेकंड सेमिस्टरला पण तुम्हाला कळालं, म्हणजे पूर्ण इयरमध्ये तुम्ही जेवढ्या एक्झाम होत्या तिथं चांगलं केलं. मग त्याच्यानंतर एक्स्ट्रा वेळ काढावा लागेल. काही मुलं लईच हौशी असतात, म्हणतात नाही बाबा मला करायचंच आहे सर, आजपासूनच मी करतो, असे मेसेज म्हणतात सर ते लय वेळ चाललाय माझा, मी नवीन काहीतरी करू. त्या मुलांनी ऍटलिस्ट पहिली सेमिस्टर तर व्यवस्थित थांबा, त्यांनी काही नवीन ट्राय करू नका. लयच उत्साह आहे तुमच्याकडे आणि लयच तुम्हाला ब्रिलियंट आहे आणि तुम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करून 9 पॉइंटर पाडलाय आणि नवीन करायचं, तर त्यांनी सेकंड सेमिस्टर पासून चालू करावं. माझ्यासाठी सगळ्यात चांगली गोष्ट असते की सेकंड इयर पासून चालू करावं, सगळं क्लिअर होतंय. पण खूपच चांगला स्कोर आलाय, 9 पॉइंटर तोडायला लागल्यात, तरी पण वेळ खूप राहायला लागलाय आणि त्यांना करायचं त्यांनी सेकंड सेमिस्टर पासून ह्यामधलं काहीतरी ठरवायचं. ह्या गव्हर्नमेंट जॉब झाले, गेट झाले, प्रायव्हेट जॉब जायचंय तुम्हाला, म्हणणार की मला सर मला प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम करायचं आहे, प्रायव्हेट कंपन्यांची लिस्ट पण बनवलाय तुम्ही, कुठली कंपनी असणार काय असणार, मग त्यासाठी सेकंड सेमिस्टर पासून कळतंय काय असणार. हा, मग ह्या गोष्टी असतील तुम्ही लिहायला चालू करा, तुम्ही काय काय करू शकताय. काही मुलांचे ना एकदम खतरनाक मेसेज पडलेत मला की त्या बिझनेस आयडियाज त्यांनी शेअर केले की सर असं असं गोष्टी करायच्या आहेत मला. बाळांनो, फर्स्ट थिंग, बिझनेसच्या विरोधात मी कधीच नाहीये, कारण आम्ही बरेच बिझनेस करतोय. पण मी काय सांगतो, सुरुवातीला कॉलेजमधून तुम्ही बेसिक गोष्टी तर शिका. बिझनेस आतापासूनच सुरू केला आणि फर्स्ट इयर जर डाऊन झाला तर, कारण बिझनेस चालेल की नाही चालेल हे माहित नाही. भारतातले 90 ते 95% बिझनेस पहिल्या 2-3 वर्षात फेल होतात. का फेल होतात? कारण ते पुढे चालत नाहीत, पैशांची अडचण, कर्ज, ह्या सगळ्या गोष्टी येतात. मग तुमच्याकडं ते पुढे जाण्यासाठी एक बेसिक चांगलं क्वालिफिकेशन राहू दे ना, त्यामुळे हे क्लिअर करायच्या गोष्टी बघू. करा बिझनेसचे प्रयत्न, सेकंड इयर पासून जाऊया. पहिला मी पास होणार, चांगल्या गोष्टींनी कळणार, माझं मेडिकल निघणार आहे, pharmacy करणार आहे. एक तर चांगला MBBS ला ऍडमिशन झाले पहिल्याच राऊंडला त्याचं, तो त्याचा प्लॅन आहे की एक engineering टाईपचा बिझनेस. मग तो प्रश्न पडला की मेडिकलला का केला, ठीक आहे त्याला चांगला स्कोर झाला, मी म्हणतो कर, काय हरकत नाही, कारण MBBS degree तर वाया जाणार नाही. काही झालं नाही बिझनेसमध्ये तर तो MBBS मध्ये OPD करेल किंवा ऍटलिस्ट मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला जॉबला जाईल, काही ना काहीतरी करेलच तो. त्यामुळं हे जे बेसिक क्वालिफिकेशन आहे ते ठेवून आपण पुढचा विचार करायचा आहे. क्लिअर आहे? ठीक आहे. त्यामुळं लय उत्साही असाल, लय चांगले मार्क पडणार, पहिली सेमिस्टर थांबा, काय करू नका, सेकंड सेमिस्टर पासून चला. आहे ग्रुप बनवतोय किंवा ग्रुप आहेत, मला मेसेज करा, नंबर तर आहेच तुमच्याकडं, त्या गोष्टी टाका. बाकीचे second year, first year just chill करायचं, चांगला स्कोअर व्हायचं. कारण बऱ्याच जणांची ना आता कसरत चालू आहे, सर मला येण्या जाण्यामध्ये ट्रॅव्हलिंग मध्ये वेळ चाललाय, कॉलेजमध्ये चालू आहे, तिथं काय कळणार, पण अटेंडन्स कंपल्सरी केलाय, परत येऊन अभ्यास कधी करायचा, हे सगळं करणं त्रासदायक व्हायलंय. आणि परत काय विचार करायला की मी अजून नवीन एक्स्ट्रा काय करू. पहिला थांबा ना, हळूहळू गोष्टी समजून घेऊया. ओके, then कॉलेजकडून ना अपेक्षाच ठेवायच्या नाही आहेत. मी पहिलाच सांगितलंय तुम्हाला, मोर दॅन 90%, चला 90 काय 95% अराउंड कॉलेज ना फक्त पैसे तुमच्याकडून काढण्यासाठी आहेत.
ना, ते तुम्हाला शिक्षण देण्यासाठी नाही आहेत. हे मी डायरेक्ट बोलतोय, काय फरक नाही पडणार आहे का? जाऊन प्लेसमेंट बघा कॉलेजांच्या, ते त्यांची लायकी नाही कॉलेज चालवण्याची का? आता तुम्ही मॅसेज जे आले ना ऍडमिशनच्या वेळी, मुलींना कन्सेशन आहे, फी घेतल्या, बिचारे पालक काय करू शकत नाही. कास्टवाल्यांकडनं पण फी घेतले, कुठला गव्हर्नमेंटचा GR काय नाही, आमच्या इथं असाच रूल आहे म्हणून सांगतात. अजून दंगा सुरू आहे कॉलेजांमध्ये. लिटरली ज्यांच्याकडे पैसे नव्हतं, काही मुलांनी ऍडमिशन घेतली नाहीत, पुढच्या राऊंडला गेले, काहींनी गॅप टाकला, असली छपरी कॉलेजेस भरलेत ना, ती 90 ते 95% आहेत आपल्या राज्यात. राज्यात काय देशात पण आहेत. मी आपल्या राज्याच्या रिलेटेड बोलू. मग ती कॉलेज तुमच्याकडनं 5 रुपये सोडत नाही, ती तुम्हाला काय काय देणार आहेत रे? फक्त आता तुम्हाला तिथे डिग्री पाहिजे होती म्हणून त्या कॉलेजमध्ये गेलाय. काही कॉलेजच्या शिक्षकांपेक्षा खतरनाक नॉलेज तुमचं आहे, तिथं कमी पैशात आलाय म्हणून घेतलाय त्या कॉलेजांनी. त्यामुळे विचार करून अपेक्षाच ठेवू नका. काही मुलांचे मेसेज आले, सर आम्हाला लॅबमध्ये बसवायला लागल्यात, वर्ग नाही आहेत का? इंटेक ढीगभर वाढला नाही, बसव कुठं पण बसवले, कुठं पण. आता लाख रुपये फी घ्यायला लागलेत आणि कुठं पण. आता ती लाख रुपये बाळांनो तुम्ही जरी फी देत नसला ना, सरकार द्यायला लागले तुमच्या साईडून त्या स्कॉलरशिप वगैरे सगळं. सो त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं व्यर्थ आहे, तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार. सो ते जे चाललंय त्यांचं करू द्या, तुम्ही तुमचं टार्गेट पकडा. काही मुलं म्हणतात की सर मला UPSC आणि MPSC साठी कॉलेजमधनं काय गायडन्स मिळेल का? जाऊन चेक करा म्हणतो मी. गेट झालेले किती शिक्षक आहेत बघा कॉलेजमध्ये आणि किती चांगल्या पद्धतीनं त्यांचं काय बाबा एक्सपिरियन्स आहे किंवा क्वालिफिकेशन आहे. जर तिथं कमी लोक आहेत किंवा नाहीच आहेत तर तुम्ही त्यांच्याकडे अपेक्षा का ठेवताय? हा, काही कॉलेज आजही बेस्ट आहेत, फक्त मुलांचा विचार करतात. पैसे लागणार आहेत ऑब्व्हियसली, कॉलेज वगैरे चालवायचे तर बिन पैशाची तर काय चालणार नाहीत, पण तो बॅलन्स करून चालायला लागलेत ती कॉलेजेस. पहिला कॉलेजमधला तो छपरीपणा म्हणतोय मी, तो थांबवायचा की प्रत्येक गोष्टीमध्ये तिथं काय क्लब चालू असतात, अभ्यास सोडा वेगळेच धंदे चालू असतात त्या क्लबमध्ये, नाच गाणं तर कॉलेजमध्ये सुरूच आहेत. ह्या गोष्टींपासून थोडासा एंटरटेनमेंट पाहिजे, थोडं पाहिजे. नुसतंच एंटरटेनमेंट असेल तर आयुष्य जाणार. 4 वर्ष मस्त जातील अशा कॉलेजांमध्ये, हे पण सांगतो तुम्हाला मी. पण 4 वर्षानंतर पश्चाताप होणार. कॉलेजांनी 1.1.2 लॅकचा पॅकेज म्हणजे महिन्याला 10,000, महिन्याला 10,000 म्हणजे काय होते माहितीये का? मग तेवढे पॅकेजचे बोर्ड लागलेत. आणि मी काय आधीच सांगितलेलं ऍडमिशन वेळी की नुसते फेक बोर्ड लागलेत कॉलेजांमध्ये, एवढं प्लेसमेंट झालं आणि तेवढं प्लेसमेंट काही नाहीये. त्यामुळे तुम्ही त्यांच्या अपेक्षेवर बसला असाल, कॉलेज आमचं खूप चांगलं करणार आहे, कॉलेजनं मोठे मोठे बोर्ड लावल्यात, कॉलेजने मोठी मोठी आश्वासनं दिल्यात, आम्ही असं करणार आहे तसं करणार आहे, हे साहेब आहेत आमचे, ते साहेब ओळखीचे आहेत, काही करत नाहीत. तुमचं तुम्हाला करायचं आहे. कॉलेजमध्ये चांगले शिक्षक असतात, काही एका दुसरा मिळणार, त्या शिक्षकांची मदत घ्या. भले ते बोलायला व्यवस्थित नसतील, तुम्हाला नेहमी शिव्याच घालत असतील किंवा काही एजड असतील, काही यंग असतील, काम आपलं आहे, आपल्याला नॉलेज पाहिजे, मग त्या शिक्षकांशी थांबा. काही वेळा ते थांबा, 2-3 वेळा तुम्हाला बाहेर थांबवणार, दिवस दिवसभर तुम्हाला वाट बघायला लावणार आणि दोन भेटणार नाहीत, परत 3-4 वेळा बोलवणार, पण तो व्यक्ती तुम्हाला टेस्ट करत असणार की खरोखर तुम्हाला गरज आहे का एखाद्या गोष्टी शिकण्याची. कारण तो विद्यार्थी येईल त्याला, तो शिक्षक येईल त्या विद्यार्थ्याला दिवस दिवसभर बसून नाही समजवणार ना. त्यामुळे काही असतात फ्रस्ट्रेशन वाईज नाही, पेशन्स ठेवायचे. असे शिक्षक असतील तुमच्या कॉलेजमध्ये, त्यांना गुरु मानायचं आणि पुढे जायचं. भले ते काय सांगतात, कुणावर तरी विश्वास ठेवायला पाहिजे. विश्वास न ठेवता काय करणार आहे तुम्ही? जे विश्वास ठेवताय ना खरोखर ऑनलाईनच्या लोकांवर ते विश्वास ठेवताय, सिंपल रे, साध्या ऑफलाईनला भेटा. कारण जे समोरासमोर बोलणं होतंय आणि जो तुम्हाला गायडन्स मिळतोय ना त्याला जगात पर्याय नाही आहे. भले मी इथं उभारून तत्वज्ञान सांगतोय म्हणणार, पण ह्यामधला फरक आहे जो समोरासमोर बोलण्यामध्ये. त्यामुळे तुम्ही शोधा, चांगली लोक शोधा. कॉलेजमध्ये सापडली ठीक, फक्त कॉलेजच्या अपेक्षेवर राहू नका. कॉलेजच्या बाहेर पण लोक मिळतील. अशा इंडस्ट्रीज बाहेर आहेत, लोक शिकली नाहीत, पण त्यातलं बेस्ट बेस्ट IITच्या इंजिनियरला मागं टाकतील, इतकं नॉलेज असते त्या लोकांचं, इझिली मागं टाकतात ते. मग तुम्ही त्या लोकांना भेटा आणि गोष्टी सर्च करा. त्यामुळे संक्षिप्त म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात काय, फर्स्ट इयर लय लोड घेऊ नका. पहिली सेमिस्टर चांगला स्कोर होतोय, तुम्हाला करायचा आहे, पहिल्या सेमिस्टर नंतर दुसऱ्या गोष्टींचा विचार करूया, नाहीतर फर्स्ट इयर झाल्यानंतर विचार करताय. ठीक आहे, चला, thank you.